पद्मश्री विखे पाटील यांचे कार्य देशात मोठे आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील स्मृती व्याख्यानमाला वर्ष पंचवीसावे जीवन सुंदर आहे असे पहिले पुष्प गुंफताना मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले आहे.
माणसं लक्षात राहतात आपल्या कलेसाठी, माणसं लक्षात राहतात विद्वत्तेसाठी, माणसं लक्षात राहतात त्यांच्या कामासाठी. आजही सहकार म्हटलं की विठ्ठलराव विखे पाटील. ज्यावेळेस चूल फु पेटणं अवघड होतं त्यावेळेस ह्या माणसानं बॉयलर पेटवला. शेतकरी एकत्र येऊ शकतात का? एकत्र येऊन ते मालक बनू शकतात का? शेतकऱ्याची परिस्थिती सहकारानं बदलू शकते का? अशी कितीतरी आव्हानं समोर असताना फेटा घातलेला एक माणूस सहकाराची चळवळ सुरू करतो आणि अखंड भारतासमोर आदर्श निर्माण करतो. माणसं लक्षात राहतात ती कामासाठी.
प्रवरा परिसर, राहता परिसर व शिर्डी परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.